आज रात्रीच्या जेवणामध्ये काहीतरी स्पेशल खायचं होतं, पण अगदी हलकं फुलकं खायचं होतं. पण नेहमीच खिचडी किंवा मसाला भात करून पण कंटाळा आला होता. तर विचार केला काहीतरी वेगळं आणि काहीतरी नवीन करून बघावं. तर म्हणूनच आज मी हा मसूर भात तयार करून घेतला. पण हा मी पहिल्यांदाच केलेला आहे आणि इतका मस्त झाला, सगळ्यांना अतिशय आवडला. आणि जर काहीतरी कम्फर्ट फूड खायचं असेल ना, तर हा राईस तुम्ही एकदा करून बघा, सोबत हा रायता करा, बस रात्रीचं जेवण सॉर्टेड. कारण नेहमीच जर खिचडी खायचं असेल तरीही कंटाळा येतो आणि मसाले भात वगैरे म्हटलं तर सगळ्या भाज्या अवेलेबल असायला लागतात आणि त्या भाज्या चिराव्या लागतात, स्वच्छ धुवाव्या लागतात. इतकं सगळं तामझाम न करता आज हा मस्त अगदी साधा सोपा मसूर भात किंवा मसूर राईस मी तयार केलेला आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मी सोनल Mejwani by Sonalमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची अगदी साधी सोपी मस्त अशा मसूर भाताची रेसिपी सुरू करूया. त्यासाठी मी इथे एक कप बासमती राईस घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही राईस घेऊ शकता. माझं असं सजेशन असेल की आपला नेहमीचा कोलम राईस किंवा बारीक तांदूळ जो असतो, आपण नेहमी जो भात करतो तो घेतला ना अतिउत्तम. आता माझ्याकडे तो नव्हता आणि माझ्याकडे इंद्रायणी होता, पण मी इंद्रायणी घेतला नाही, कारण इंद्रायणी हा भात इंद्रायणीने हा भात चिकट होऊ शकतो, म्हणून मी इंद्रायणी नाही घेतला. तर आता हा जो एक कप राईस घेतला बासमती राईस, तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि दोन ते तीन वेळा मी याला धुवून घेतलं. त्याचबरोबर मी इथे एक तास आधी ही मसूर, अख्खा मसूर जो आहे ना तो भिजत घातला होता. तर हा मी अर्धा कप इतका भिजत घातला होता. इथे मसूर एक तास आधी भिजत घालणं आवश्यक आहे, नाहीतर मसूर शिजणार नाही. तर आता आपण हा राईस किंवा मसूर भात करायला सुरुवात करूया. त्यासाठी कढईमध्ये मी चार टेबलस्पून तेल घेतलं. तेल छान गरम झालं की यामध्ये जिरे घातले एक चमचा, थोडा कढीपत्ता घालायचा आहे. त्यानंतर मी इथे एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला, तो घातला आणि हा एक ते दोन मिनिटं छान परतवून घेऊ. तर हे बघा इथे एक दोन मिनिटं छान परतवून झाला आणि यामध्ये ना खडे मसाले घालायचे राहिले. तर त्यामध्ये मी एक तमालपत्र, दोन वेलची, थोडासा दालचिनीचा तुकडा आणि एक चक्री फूल घेतलेला आहे, ते घालायचं आहे. तर सुरुवातीलाच घाला, म्हणजे मग त्यानंतर जर मसाले घालायचे असेल किंवा कांदा नंतर घाला. तर जसं मी सांगितलं की मी विसरले तर मी नंतर परत घातलेला आहे. आता कांदा पण थोडासा सॉफ्ट झालेला आहे, एक दोन मिनिटं आपण परतवून घेतला. आता यामध्ये एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालू. सोबतच एक मीडियम साईजचा टोमॅटो मी बारीक चिरून घेतला तो घातला आणि एक छोटा बटाटा असा कट करून घ्यायचा आहे तो पण यामध्ये घालू. तर थोडा मोठाच कट करायचा, खूप बारीक नाही किंवा खूप मोठा पण नाही. आता हे सगळं परत एक ते दोन मिनिटं किंवा आलं लसूणचा कच्चेपणा जातपर्यंत हे परतवून घेऊ. तर हे बघा इथे दोन मिनिटं झालेली आहे. आलं लसूण पण चांगलं परतवून झालेलं आहे. टोमॅटो तर नंतर शिजेलच, पण आलं लसूणचा कच्चेपणा जो आहे तो जायला पाहिजे, म्हणून आपल्याला दोन मिनटं छान परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये सगळे मसाले घालायचे, ज्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली, एक चमचा तिखट आणि एक चमचा धणे जिरे पूड घालू. सोबतच चवीपुरता मीठ घालायचं आहे. मीठ राईस प्रमाणे घालायचं, तर इथे मी दोन चमचे मीठ घातलं. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि हे सगळं छान मिक्स करून घेऊ. आता इथे गरम मसाला घालून हे सगळं आपण छान एक मिनिटं मिक्स करून घेतलेलं आहे. मसाले जळायला नको, करपायला नको, याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये हे धुतलेले किंवा भिजत घातलेले मसूर घालायचे. त्यानंतर भिजवलेला राईस यामध्ये घालायचा आणि हे सगळं छान मिक्स करायचं. आता आपण इथे राईस एक कप घेतलेला होता, तर दोन कप इतकं आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. आणि जेव्हा आपण राईस भिजवतो किंवा मग ही जी डाळ आहे किंवा मसूर आपण भिजत घातलं होतं त्यामध्ये पण थोडं थोडं पाणी राहतं, तर म्हणून इथे मी दोन कप घातलेला आहे. नाहीतर मसूर शिजण्यासाठी आणि तांदूळ शिजण्यासाठी तुम्ही अडीच कप किंवा सव्वा दोन कप इतकं पाणी घाला, म्हणजे व्यवस्थित राईस शिजतो आणि मसूरही व्यवस्थित शिजतं. नाहीतर पाणी जर कमी झालेलं असेल तर हे कच्चं राहू शकतं, किंवा जर तुम्हाला असं वाटत असेल ना तर तुम्ही थोडंसं नंतर अर्धा कप पाणी ॲड करू शकता. तर हे बघा, हे मी छान मिक्स करून घेतलं, झाकून घेतलेलं होतं आणि एक दोन तीन मिनटं याला छान मीडियम गॅसवर ठेवल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता यामध्ये पाणी अजूनही आहे. हे मी एकदा मिक्स करून घेतल्यानंतर परत याला झाकण ठेवून कमी गॅसवर सात ते आठ मिनटं शिजवत ठेवू. तर हे बघा, इथे सात आठ मिनटं झालेली आहे आणि राईस पण पूर्ण छान शिजलेला आहे. राईस सोबत डाळ पण शिजलेली असायला पाहिजे किंवा मसूर पण हा शिजलेला असायला पाहिजे. तर हा एक हात थोडासा तोडून बघायचा किंवा हातावरती असा मॅश करून बघायचा. खूप असा शिजत नाही पण व्यवस्थित शिजला जातो, म्हणजे कच्चा लागत नाही तोपर्यंत हे शिजवायचं. आणि इथे जे मी प्रमाण सांगितलेलं आहे, पाणी कितपत घालायचं हे जे सगळं सांगितलेलं आहे ना, त्यामुळे आपला हा जो राईस आहे अगदी परफेक्ट शिजतो. वरून कोथिंबीर घालायची आणि आपला हा मसूर राईस मस्त तयार आहे. सोबत मी रायता तयार करून घेतला, काकडी, टोमॅटो आणि कांद्याचा वगैरे. तुम्ही यासोबत ताक सर्व करू शकता. तुम्हाला गरमागरम खायचं असेल आणि आता हिवाळा येत आहे तर यासोबत तुम्ही कढी सुद्धा करू शकता. मस्त गरमागरम कढीसोबत पण हा मसूर भात खूप छान लागेल, एकदा नक्की ट्राय करा. बघितलं ना किती झटपट होतो, अगदी पंधरा मिनिटात आपला हा राईस तयार झालेला आहे. आणि रात्रीच्या जेवणामध्ये पटकन काहीतरी करायचं असेल आणि खूप काही तामझाम करायचा नसेल तर हा राईस तुम्ही एकदा नक्की करून बघा. मस्त एक तास आधी हा ही जी मसूर आहे ती थोडीशी भिजत घालायची, बस तेवढंच एक काम आहे. नंतर ते एकदम इझी आहे, पंधरा मिनिटात आपला हा राईस तयार होतो.
तर आजची आपली ही अगदी साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.